हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या एका नवीन छानशा ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे शिवपार्वतीच्या पेंटिंगने. ॲक्च्युली हे पेंटिंग आहे ना, माझ्याकडे एक ऑफलाईन दोन स्टुडंट येत होत्या, त्यांनी माझ्याकडे खूप आधी फॅब्रिक पेंटिंगचा क्लास केला आहे आणि त्यांना हे शिवपार्वती ऑफलाईनच शिकायचं होतं. सो त्यांच्या रिक्वेस्ट खातर मी हे फक्त एक सिंगल पेंटिंग घेतलेलं आहे आणि त्यांच्या दोघींचाच तो क्लास घेतलेला आहे मी. सो कसं झालं आहे पेंटिंग मला नक्की कमेंट करून सांगा, त्यांना हे शिकायचं होतं. आणि आपली जी दुसरी बॅच झाली होती फॅब्रिक पेंटिंगची, त्यामध्ये मी ही थ्री डी नथ घेतलेली, खूप जवळून दाखवते म्हणजे तुम्हाला ॲक्च्युअल थ्री डीचा जो लूक असतो किंवा कसं दिसतं ते थ्री डी पेंटिंग हे तुमच्या लक्षात येईल. सो असे हे दोन पेंटिंग्स मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि लवकरच आपला तोही फॅब्रिक पेंटिंगचा कोर्स येतोय सेमी ॲडव्हान्समधला. खूप जणींनी मला कमेंट करून ठेवलेल्या आहेत, व्हॉट्सअप करून ठेवलेला आहे. सो प्लीज थांबा, लवकरच मी तो क्लाससुद्धा लॉन्च करते. आज दोन तीनच पार्सल पाठवायचे होते, त्यामुळे हे काम ॲक्च्युली नरेंद्र करतात, पण आज मला तुम्हाला हे सेट दाखवायचे, कारण खूप जणींनी मला विचारलं होतं ॲक्च्युअल कटोरीचा सेट कसा असतो ते दाखव. तर जो आपला सेट आहे, ज्याची प्राईज आहे, त्या प्राईजमध्ये मी शॉर्ट स्लीव्ज देते आणि ज्यांना एल्बो स्लीव्ज हवे असतील तर त्याचे थोडेसे एक्स्ट्रा चार्जेस लागतात ॲक्च्युली. तर बाही जी आहे ती बघा तुम्ही साईजनुसार आणि त्याच्या उंचीनुसार असं इथे मार्किंग केलेलं असतं. बॉटमला मार्किंग केलेलं असतं, दोन्हीकडे जिथे शिलाई मार्जिन जाणार आहे तिथे मार्किंग केलेलं असतं. अठ्ठावीस ते चाळीसचा सेट आहे. त्यानंतर हे कटोरीचा बघा, अठ्ठावीसची कटोरी आहे, अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस, अडोतीस आणि चाळीस असे सात सेट त्यामध्ये तुम्हाला येतात. त्यामध्ये फ्रंट, बॅक, स्लीव्ज असे सगळे मिळून टोटल पाच एका साईजचे पाच प्रकार असतात. कुठे किती मार्जिन घेतलेला आहे, टक्स किती घेतलेला आहे ते सगळं तिथे मेन्शन असतं. तयार झाल्यानंतर कटोरीची साईज किती येणार आहे ते सुद्धा त्यावरती मेन्शन केलेलं असतं. त्यानंतर साईड पार्टमध्ये सुद्धा कुठे किती मार्जिन घ्यायचं ते असतं. योगपट्टी जी असते ते योगपट्टीला सुद्धा मार्जिनवरती मार्किंग असतं आणि तुमची तयार योगपट्टी किती येणार आहे ते सुद्धा तिथे मेन्शन केलेलं असतं. म्हणजे स्टिच केल्यानंतर तुम्ही मोजून बघू शकता, कन्फ्युजन नाही. त्यानंतर हा आहे बॅक पार्ट. बॅक पार्टमध्ये सुद्धा तुमची उंची तयार किती आहे ते मेन्शन असतं, टक्स कितीवर घ्यायचा आहे, शिलाई मार्जिन किती आहे, गळ्याला किती घ्यायचं आहे, मुंढ्याला किती घ्यायचं आहे, हे सगळं मेन्शन असतं. प्रत्येकाची उंची ही साईजप्रमाणे स्टँडर्ड मेजरमेंटनुसार ठरलेली असते. तर अशा प्रकारे कटोरीचा सात साईजचा सेट असतो, अठ्ठावीस ते चाळीस, अठ्ठावीस ते पन्नासचा सुद्धा सेट आहे. लवकरच मी तो सुद्धा तुम्हाला दाखवेल.
फोर टक्समध्ये सुद्धा सेम अठ्ठावीस ते चाळीस, अठ्ठावीस ते पन्नास आणि प्रिन्सेसमध्ये सुद्धा अठ्ठावीस ते चाळीस आणि अठ्ठावीस ते पन्नास. सध्या फक्त माझ्याकडे कटोरी, फोर टक्स आणि प्रिन्सेस कट, डीप नेक याचे पेपर पॅटर्न आहेत आणि तुमच्या रिक्वेस्ट खातर खास back boat neck, front deep नेकचं सुद्धा मी पॅटर्न द्यायला सुरुवात केलेली आहे. सो बोटनेकमध्ये दोन प्रकारचे आहेत. फ्रंट डीप बॅक बोटनेकचा अठ्ठावीस ते चाळीसचा सेट फक्त मी देते, त्याच्या पुढचा सेट ॲक्च्युली देत नाही. आणि दोन्हीही फ्रंट आणि बॅक बोटनेक असा अठ्ठावीसशे चाळीसचा सेट. तर तुम्हाला कोणाला ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेला नंबर आहे, त्या नंबरवरती व्हॉट्सअप करायचा आहे, फोन करायचा नाही आहे. प्लीज प्रत्येकाला फोनला रिप्लाय देणं शक्य नाही आहे. मेसेजला तुम्ही मेसेज करून ठेवा, जेव्हा शक्य होईल तेव्हा मेसेजला तुम्हाला रिप्लाय मिळेल, सगळे डिटेल्स मिळतील. त्यानंतर माझा होता एक अरिवर्कचा क्लास. अरिवर्कचा क्लास झाल्यानंतर दोन दिवसाचा मी गोंड्यांचा वर्कशॉप घेतलेला होता. म्हणजे साडीला गोंडे कसे लावायचे याचा वर्कशॉप होता. फोर नाईंटी नाईन म्हणजे पाचशे रुपये त्याची फी होती. त्यामध्ये मी स्टुडंटला पाच ते सहा प्रकारचे गोंडे बेसिक नॉलेज दिलेला आहे. तर त्यामध्ये हा होता डे टू. दुसऱ्या दिवशी मी लेयर्सचे गोंडे इथे घेतलेले आहेत आणि पहिल्या दिवशी बघा तुम्ही राईट साईडला, ॲक्च्युली ते पहिल्या दिवशीचं मी शूट नाही केलेलं, लक्षातच नाही. तर राईट साईडला तुम्हाला इथे दिसतंय की काही बीड्स वगैरे वापरून मी स्टुडंटला शिकवलेला आहे की गोंडे कसे तयार करायचे. तर त्यामध्ये मी स्टुडंटला नॉलेज देण्याचा प्रयत्न केलेला आहे, प्रोफेशनल पद्धतीने गोंडे कसे लावायचे, किती इंचावर लावायचे, त्यानंतर तुमचं फिनिशिंग कसं चांगलं आलं पाहिजे, कुठल्या प्रकारचा थ्रेड वापरला पाहिजे, त्याचे चार्जेस किती घेतले पाहिजे, कशा प्रकारे सगळ्या गोष्टी, हे सगळ्यांचं डिटेल नॉलेज मी स्टुडंटला यामध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्यांनी केला त्यांनी मला कमेंट सेक्शनमध्ये सा जस्ट टाका की गोंड्यांचा क्लास मी केलेला आहे आणि ज्यांना करायचा असेल त्यांनी रेकॉर्डेड फॉर्ममधले व्हिडिओ घेऊन तुम्ही गोंड्यांचा क्लास हा करू शकता. गोंड्यांचा क्लास झाल्यानंतर आता आम्ही निघालेलो आहोत रविवार पेठेमध्ये. आता रविवार पेठेमध्ये जाण्याचं काय कारण तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी नेहमी रविवार पेठेमध्ये जायचं म्हटलं तर एकतर मटेरियलच आणायला जाते, एकतर टेलरिंगचं मटेरियल और आरीवर्कचं मटेरियल. तर सेम आता माझं इथे आवरलेलं आहे आणि ॲक्च्युली मला आरीवर्कचं मटेरियल आणायला जायचं आहे, कारण मी लास्ट टाईम जे मटेरियल आणलं होतं ते मटेरियल ऑलमोस्ट आता संपत आलेलं आहे. त्यामध्ये बरेचसे स्टुडंटचं बुकिंग झालेलं होतं, त्यांचे मटेरियल किट गेले. त्यानंतर आपल्याकडे जे स्टुडंट क्लास करतात ते सुद्धा आपल्याकडनं मटेरियल घेतात, त्यामुळे बऱ्यापैकी मटेरियल माझं आता शॉर्टेज झालं होतं आणि विचार केला की सिटीमध्ये जाऊन पुन्हा घेऊन येईल. तर आता आम्ही निघालेलो आहोत. खूप दिवसानंतर घराच्या बाहेर पडले, त्यामुळे खूप फ्रेश वाटतंय. पार्किंगमध्ये आले, नरेंद्र बाईक काढतात. त्यानंतर पुढे आलो तर थोडा पाऊस लागला आम्हाला आणि इतकी चिडचिड झाली की म्हटलं अरे देवा, बाहेर पडायचं म्हटलं तर पाऊस हा सुरुवात करतोच. थोडा वेळ थांबलो कारण बाईकवर होतो. पुढे परत गेल्यानंतर आम्हाला पाऊस लागला, त्यामुळे मी सिटीमधलं काही शूट नाही केलं. ॲक्च्युली ओमला घरी ठेवलं होतं, त्यामुळे जितकं शक्य होईल तितकं आम्हाला लवकर यायचं होतं.
ओमची साडेचारला ट्युशन होती, ट्युशनला सोडलं होतं त्याला आणि तो ट्युशनवरून घरी यायच्या आत मला घरी पोचायचं होतं. तर साधारणतः तो सव्वा सहा सव्वा सहापर्यंत ट्युशनमधून घरी येतो. तर एक दीड तासात सिटीमध्ये जाऊन येणं शक्य नव्हतं, तरीसुद्धा म्हणतो ना आपण की मुलांच्या काळजीपोटी आपण कुठलीही गोष्ट लवकर पार करतो, तोच प्रकार झाला. आणि जेवढं शक्य होईल तेवढं टाइमपास न करता पटापट मी मटेरियल घेतलं आणि आम्ही साडेसहाच्या आत घरी आलो. घरी आल्यानंतर ओम लगेचच ट्युशनमधून घरी आला. थोडासा अभ्यास त्याचा घ्यायचा होता मला. मी चेंज वगैरे केलं, चहा बनवला आणि इथे पहा तुम्ही चहा घेते आणि जवळजवळ साडेसहा वाजलेले आहेत. जवळजवळ आम्ही सहा वाजताच घरी आलो. त्याच्या ट्युशन टीचरला मेसेज करून सांगितलं होतं की आम्ही येतोय, अगदीच एक दहा मिनटं लेट झालं तर तुमच्याकडे त्याला थांबवून घ्या. घरी आले, त्याच्यानंतर थोडी फ्रेश वगैरे झाले, थोडासा आराम केला आणि त्यानंतर घेतले मटेरियल पॅकिंगला, कारण आरीवर्कचे जे काही किट मला पाठवायचे होते त्याचे पॅकिंग एकदा सर सुरू केली की एक दोन दिवस त्यामध्ये जातात, कारण छोटे मोठ्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये मला भरायच्या असतात आणि एखादी गोष्ट मिस होऊ नये याकडे मी खूप जास्त लक्ष देते. तर ज्यांनी क्लास केलेला आहे त्यांना सगळ्यांना माहितीच आहे, पण ज्यांनी नाही केलं त्यांच्यासाठी मी सांगते ह्या सगळ्या गोष्टी. आता इथे मी नेटसुद्धा देते स्टुडंटला, कारण आपण आरीवर्कमध्ये नेटवर्क वगैरे घेतो, तर त्यासाठी कुठल्या प्रकारची नेट वापरली पाहिजे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. सो आम्ही इथे मी बंचमध्येच नेट घेऊन येते, नेट कटिंग करून घेतली. त्यानंतर इथे मी एक प्रॅक्टिससाठी सुद्धा स्टुडंटला एक मीटरचं फॅब्रिक देते, तो सुद्धा मी इथे तागाच आणलेला आहे. तर हे फॅब्रिकसुद्धा मी फटाफट कट करून घेतलं. त्यानंतर तुम्ही पाहू शकता इतकं सारं मटेरियल मी आणलं होतं, तर म्हटलं चला मी तुम्हाला दाखवावं. आणि त्यातच तिथेच एक मला एक शॉप दिसलं, त्या शॉपमध्ये मला काचेच्या बरण्या दिसल्या. खूप दिवसापासून मला इच्छा होती घ्यायची, पुढे दाखवतेच. तर आता दाखवते मी मटेरियल काय काय आणलं आहे. तर हे पाहू शकता नेट आणलं आहे. त्यानंतर थ्री डी आणि फाय डीसाठी मला पिकॉक बनवायचे आहेत, तर त्यासाठी मी हे कुंदन आणलेले ड्रॉप शेपमधले. त्यानंतर काही जरदोसी मला कलरमधली स्टुडंटला जेव्हा व्हेरिएशन्स दाखवायचे असतात तेव्हा लागते. त्यानंतर मला एक स्वामींचा पॅच बनवायचा आहे, त्यासाठी मी हे ब्लॅक कलरचे ब्रँडेड क्रिस्टल आणलेले आहेत. हे सुद्धा मी तुम्हाला दाखवेल लवकरच. त्यानंतर छोटं मोठं काही सामान होतं की जे कमी पडलं होतं मला किटसाठी, तर तेवढं तेवढंच मी घेऊन आलेली आहे. त्यानंतर माझ्याकडचे काही अस्तर संपले होते, जसं की मला जास्तीत जास्त रेड कलर आणि पिंक म्हणजे राणी कलर हे अस्तर खूप जास्त लागतं. तर लास्ट टाईम मी सगळे रंग आणलेले आहेत, तर आता यातले दोन रंग माझे संपले होते, त्यामुळे मग मी हे दोन रंग हे बघा पाहू शकता तुम्ही, राणी आणि रेड, टोमॅटो रेड असे हे दोनच मी अस्तर आणलेले आहेत. नेक्स्ट टाईम जेव्हा जाईल, कारण महिन्यातून एकदा किंवा दोनदा तरी माझं स- रविवार पेठेमध्ये जाणं होतं, त्यामुळे मी खूप जास्त इन्व्हेस्टमेंट करून नाही करून नाही ठेवत. जाण्याच्या अगोदर मी चेक करते की माझ्याकडे काय काय मटेरियल अवेलेबल आहे, काय नाही आहे. जेवढं नाही आहे तेवढंच घेऊन यायचं आणि त्याप्रमाणेच ते सगळं आणायचं. तर अशा प्रकारे हे एका पिशवीमध्ये होतं, दुसऱ्या पिशवीमध्ये शुगर बीट्स वगैरे आहे ते मी पुढे दाखवते. त्यानंतर जसं मी म्हणाले तुम्हाला की मला बरण्या घ्यायच्या होत्या, शॉप दिसलं, शॉपमध्ये शिरले. नरेंद्र म्हणे अगं आपण कशासाठी आलो आहे आणि तुझं काय चाललंय, पण खूप दिवसाची इच्छा होती, आज फायनली पूर्ण झाली. तर या बरण्या मी घेतलेल्या आहे शंभर रुपयाला एक, असे सहाशे रुपयाच्या मी सहा बरण्या घेतलेल्या आहेत. आणि याचं जे वरचं झाकण होतं ते मला ॲक्च्युली वाटलं नाही स्टीलचं असेल, पण त्याच्यामध्ये आतमध्ये प्लास्टिकचं कोटिंग म्हणजे प्लास्टिकचं एक हे लावलेलं आहे लेअर त्यांनी. पण ठीक आहे, मी म्हटलं एकदा वापरून तर बघूयात, एक घेऊन आले म्हणून मी ह्या सहा बरण्या. सो हे एक वेगळी शॉपिंग झाली, तरी त्यात माझे इथे दहा पंधरा मिनटं गेलेलेच होते. आता हे पॅकिंग करून ठेवून देते, कारण आता ह्या लगेच बरण्या काढणं होणार नाही आहे, कारण आता पहिले मला अरिवर्कची किट वगैरे सगळं प्रॉपरली सेट टू सेट लावून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहताय आता जवळजवळ मी इथे जवळजवळ आठ एक आठ किंवा नऊ सेट मला इथे तयार करायचे आहेत. नरेंद्र पण मदत करतात. त्यानंतर आणलेले आहेत बघा शुगर बीट्स. मी स्टुडंटला द्यायला किंवा मी स्वतःसुद्धा ए स्टार आणि प्रिसोचे स्टी वापरते शुगर बीट्स. त्यानंतर इथे आणलेले आहेत कट बीट्स, सल्ली, हे सगळे मटेरियल किटसाठी आणि मला स्वतःला वापरण्यासाठी मी सगळं हे प्रोडक्ट आणलेले आहेत. त्यानंतर मला एक ब्लाऊज आलेला आहे की जो त्यानंतर खूप जणींनी मला विचारलं होतं की कॉपरचे शुगर बीट्स मिळतील का, तर त्यासाठी मी एक कॉपरचा शेडसुद्धा आणलेला आहे. तर अशा प्रकारे तीन चार कट बीट्सचं पॅकेट, एक सल्लीचं पॅकेट, एक कॉपरचं आणि काही गोल्डन शेडमधले शुगर बीट्स चांगल्या क्वालिटीचे आणलेले आहेत. तर अशा प्रकारे मी हे मटेरियल आणलेलं आहे. जवळजवळ रिंग स्टँड आणि हे बाकी सगळं मटेरियल धरून जवळजवळ मी दहा ते बारा हजाराचं पुन्हा यावेळेस मटेरियल आणलेलं आहे. तर नरेंद्र इथं काही शॉर्टिंग करतात, जवळजवळ पावणे दहा वाजलेत. सो पाहता इथे जवळजवळ आठ पार्सल फक्त किट मटेरियलचे पॅकिंग करून ठेवलेले आहेत. आणि नंतर मग सकाळी उठल्यानंतर नरेंद्रांनी बाकी सगळे पूर्ण किट असं पॅकिंग करून घेतलेलं आहे. आणि हे दुसऱ्या दिवशी सकाळचं शूट मी तुम्हाला दाखवते. तर जवळजवळ आठ ते दहा पार्सल आज स्टुडंटचे मटेरियल किटचे गेलेले आहेत. सो ज्यांना पण अरिवर्कचा क्लास करायचा आहे पुढच्या बॅचसाठी तुम्ही आत्ताच आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करून ठेवा और व्हॉट्सअपला मेसेज करून ठेवा, तुम्हाला नेक्स्ट रिमाइंडर मिळून जाईल. सो असा होता माझा हा आजचा दिवस. कसा वाटला सांगा कमेंट करून, लाईक शेअर करायला विसरू नका चॅनलवर नवीन असाल. आणि ज्यांना पेपर पॅटर्न बुकिंग करायचे आहेत और कुठलाही क्लास तुम्हाला लावायचा असेल किंवा कुठलाही कोर्स परचेस करायचा असेल तर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर सबस्क्राईब करा, मेसेज करा. चला भेटूया मग पुढच्या छानशा ब्लॉगसोबत. Bye bye.